Praise the Lord, hallelujah. प्रियांनो, पुन्हा एकदा देवाच्या वचनामध्ये तुमचं स्वागत आहे. हालेलुया. प्रियांनो, मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की जर हा व्हिडिओ तुम्ही पाहत आहात तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. कारण प्रियांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही वचन तुम्हापुढे ठेवलं जात आहे, या वचनाच्या द्वारे देवाची इच्छा तुमच्यापुढे ठेवली जात आहे. हालेलुया. आज प्रियांनो, देवाला देवाची इच्छा पूर्ण करणारे लोक हवे आहेत. प्रियांनो, देवाचं वचन स्पष्ट आहे. प्रभू प्रभू म्हणणारा प्रत्येक जण देवाच्या राज्यात जाईल असे नाही. हालेलुया. येशूने म्हटलं, माझा बाप जो आकाशात आहे त्याच्या इच्छेप्रमाणे जो कोणी करतो तोच मात्र जाईल. हालेलुया. आणि म्हणून प्रियानो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे वचन तुमच्या पुढे ठेवलं जात आहे ते पूर्णपणे ऐका आणि त्या वचनाच्या माध्यमातून देवाची इच्छा काय आहे हे समजून घ्या. कारण देवाची इच्छा पूर्ण करणं हे फार जरुरी आहे. हालेलुया. तर प्रियानो, आज आम्ही देवाच्या वचनातून या ठिकाणी पाहूया दुसरा करिंथकरांस पत्र याचा चौथा अध्याय आणि सोळा ते अठरा वचन आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत. आणि या वचनाच्या माध्यमातून देवाची इच्छा काय आहे हे आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हालेलुया. आज आमचा विषय आहे दिसणाऱ्या गोष्टी आणि न दिसणाऱ्या गोष्टी. हालेलुया. तर आपण पाहूया या ठिकाणी देवाचं वचन काय म्हणतं. म्हणून आम्ही थकत नाही, परंतु जरी आमचा बाहेरील माणूस क्षय पावत आहे तरी आमचा आतील माणूस दिवसेंदिवस नवा केला जात आहे.
या ठिकाणी पौल देवाच्या वचनातून या ठिकाणी काय म्हणत आहे, सुवार्तेची सेवा करत असताना प्रियांनो, पौल या ठिकाणी काय म्हणत आहे याकडे आम्ही लक्ष देऊया. म्हणून आम्ही थकत नाहीत, परंतु जरी आमचा बाहेरील माणूस क्षय पावत आहे तरी आमचा आतील माणूस दिवसेंदिवस नवा केला जात आहे. पौल या ठिकाणी म्हणतो, बाहेरील माणूस क्षय पावत आहे, परंतु आतील मनुष्य हा दिवसेंदिवस नवा केला जात आहे. का प्रियांनो? कारण जर आम्ही अठराव्या वचनामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी काय लिहिलेलं आहे, ज्या गोष्टी दिसतात त्याकडे आम्ही दृष्टी लावत नाहीत. हालेलुया. का आतील मनुष्य दिवसेंदिवस नवा केला जात आहे? कारण पौल या ठिकाणी स्पष्टपणे म्हणतो, कारण ज्या गोष्टी दिसतात त्याकडे आम्ही दृष्टी लावत नाहीत. हालेलुया. तर ज्या दिसत नाही त्याकडे दृष्टी लावतो. पौल या ठिकाणी म्हणतो की ज्या गोष्टी दिसतात त्याकडे आम्ही आमची दृष्टी लावत नाही आहोत, परंतु ज्या गोष्टी दिसत नाहीत त्याकडे आम्ही आमची दृष्टी लावतो. पुढे पौल काय म्हणतो, कारण ज्या गोष्टी दिसतात त्या अल्पकाल राहणाऱ्या आहेत, परंतु ज्या दिसत नाहीत त्या सर्व काळ राहणाऱ्या आहेत. पौल देवाचा सेवक या ठिकाणी काय म्हणतो की ज्या गोष्टी दिसतात त्या अल्पकाळ राहणाऱ्या आहेत, परंतु ज्या गोष्टी दिसत नाहीत त्या सर्व काळ राहणाऱ्या आहेत. हालेलुया. आमचा विषय आहे दिसणाऱ्या गोष्टी, न दिसणाऱ्या गोष्टी. या जगात काही गोष्टी आमच्या डोळ्यांना दिसतात, काही गोष्टी दिसत नाही.
दिसणाऱ्या आणि न दिसणाऱ्या अशा दोन्ही प्रकारच्या गोष्टी या पृथ्वीवरती आहेत. आणि पौल काय म्हणतो की ज्या गोष्टी दिसतात, हालेलुया, त्या कशा आहेत तर त्या अल्पकाळ राहणाऱ्या आहेत आणि ज्या गोष्टी दिसत नाही त्या सर्व काळ राहतात. प्रियानो, या जगातील धन, दौलत, सोनं, नाणं, संपत्ती, पैसा, जागा, जमीन या सर्व दिसणाऱ्या गोष्टी आहेत आणि या सर्व काळ राहणार नाहीत. देवाचं वचन म्हणतं त्या अल्पकाळ राहणार आहे. हालेलुया. परंतु ज्या गोष्टी दिसत नाहीत त्या सर्व काळ राहणाऱ्या आहेत. प्रियानो, पवित्र शास्त्र बायबल म्हणतं देव आत्मा आहे आणि देवाला कोणी कधी पाहिले नाही. हालेलुया. परमेश्वर न दिसणारा परमेश्वर आहे, तो सर्व काळ राहतो, त्याचं सामर्थ्य सर्व काळ राहतं. हालेलुया. त्याचं प्रेम सर्व काळ राहतं. हालेलुया, हालेलुया. देवाला आम्ही पाहत नाही, त्याचं प्रेम आम्ही पाहत नाही, ते दिसत नाही. हालेलुया. प्रेम, विश्वास या गोष्टी डोळ्यांना दिसत नाहीत. हालेलुया. परंतु या न दिसणाऱ्या गोष्टीच प्रियानो सर्व काळ राहतात आणि परमेश्वरही दिसणाऱ्या गोष्टींना जास्त महत्त्व देत नाही, परंतु परमेश्वर न दिसणाऱ्या गोष्टींना अधिक महत्त्व देतो. हालेलुया. आणि ज्या न दिसणाऱ्या गोष्टी आहेत त्या आमच्या आतील मनुष्याला दिवसेंदिवस नव्या करतात. Hallelujah, hallelujah. आणि म्हणून प्रियांनो, देवाच्या मार्गामध्ये चालत असताना दिसणाऱ्या गोष्टींपेक्षा न दिसणाऱ्या गोष्टींना आमच्या जीवनात आम्हाला अधिक महत्त्व दिलं पाहिजे. हालेलुया.